ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. आज आपण गुरुचरित्रातील अध्याय बाराचं पारायण वाचायला सुरुवात करूयात. नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ओम श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोपदेसी. अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीवित्वाचा. अनित्यानी शरीरानी वैभव नैव शाश्वत. नित्य सन्निहितो मृत्यू कर्तव्य धर्म संग्रह. एखादा असेल स्थिर जीवी त्यासी तुझी बुद्धी भरवी. अनित्य देह विभव भावी पुढे कवना भरवसा. देह म्हण म्हणी जे क्षणभंगुर नाही राहिले कवना स्थिर. जववरी दृढ असेल शरीर पुण्यमार्ग रहाटावे. जो असेल मृत्यूशी जिंकित त्याने निश्चय यावे शरीर नृत्य. त्यासी तुझा उपदेश सत्य म्हणे न म्हणे करीन धर्म पुढे. अहोरात्री आयुष्य उणे होत असते क्षणक्षणे. करवा धर्म याची कारणे पूर्ववयसी परियेसा. अल्पोदकी जैसा मत्स्य तैसे मनुष्य अल्पायुष्य. जववरी असे प्राणी सुरस धर्म करावा परियेसा. जैसा सूर्याचा रथ चाले निमिष होता शीघ्र काळे. बावीस सहस्र गाव फळे तैसे आयुष्य क्षीण होय. पर्जन्य पडता वृक्षावरी उदक राहे पण पर्णाग्री. स्थिर नव्हे अवधारी पडे भूमीवरी सवेची. तैसे शरीर नव्हे स्थिर जीवित्वा मरण निर्धारे. यौवन अथवा होताची जर कलेवर हे नश जाना. याची कारणे देहासी विश्वासू नये परियेसी. मृत्यू असे हा सहवासी धर्म करावा तात्काळी. पिकले पान वृक्षी जैसे लागले असे सूक्ष्म वेसे. तैसेची शरीर हे भरवसे कोधवा पडेल न कळे जाना. एखादा नरकळ तरासी द्रव्य देतो परियेसी. दिवस दिवस गणा करी कैसी तैसा यम काळ लक्ष्मी तसे लक्षितसे. जैसा समस्त नदी देखा समुद्रासी घेऊन जाती उदका. परतोनी न येती जन्मभूमिका तैसे आयुष्य न परते. अहोरात्री जाती पळून ऐसे निश्चय जाणून. पुण्य न करीती जे जन ते पर पशु समान परियेसा. जया दिवशी पुण्य घडले नाही वृथा गेला दिवस पाही. तया यमासी करुणा नाही करावे पुण्य तात्काळ. पुत्रदारा धन गोधन आयुष्य देह येणे गुण. जे जन निश्चित म्हणती जाण ते परशु ते पशु सम परियेसी. जैसे सुसरी मनुष्याशी भक्षिती होय परियेसी. तैसे या शरीराशी वृद्धाप्य भक्षी अवधारा. या कारणे तारुण्यपणी करावे पुण्य विद्वजनी. आम्हा का हे वर्जिसे जनी काय बुद्धी बरवी असे. जो यमाचा असेल इष्ट त्याने करावा आळस हट्ट. अमरत्वे असेल जो सुभट त्याने पुढे धर्म करावा. संसार म्हणे स्वप्नापरी जैसे पुष्प असे मोगरी. सवेची होय शुष्कापरी तया समदेह जाना. जैसे विजू असेल वत सवेची होय अव्यक्त. तैसे प्राय देह होत स्थिर नोहे परियेसा. ऐसे नाना परी देखा बोधिता झाला जननी जनका. विस्मय करीती सभा लोक बाळक केवी तत्व सांगतो. एकोणी पुत्राचे वचन माता करीतसे नमन. देवा निरोपिले ज्ञान विनंती माझी परिसावी. तुवा निरोपिले आम्हासी पुत्र चौघे होतील ऐसी. विश्वास न वेगा मानसी कुळदेवता पुत्र राया. जववरी होय एक सूत तववरी राहावे समीपत. निरोपणे दी तववरी सत्य म्हणून विनवितये वेळी. माझे वचन अहेरुणी जरी जाशील निघोनी प्राण देईन तक्षणी हा निश्चय अवधारी. पुत्र नवसी तू आम्हासी आमुचे कुळदैवत होसी. सत्य करी गा वाचनाशी बोल आपुले दातारा. एकोणी मातेचे वचन श्री गुरु बोलती हसून. आमचे बोल सत्य जाण तुझे वाक्य निर्धारी नपा. तू ते होताची पुत्र दोन्ही निरोप द्यावा संतोषोनी. मग न राहे एक जननी बोला आपुले सत्य करी. सवस्तर एक तुझ्या घरी राहू माते निर्धारी. वासना पुरतील तुझ्या जरी मग निरोप दे मज. ऐसी करुणी आणि गुती राहिले श्री गुरु अतिप्रीती. वेद अभ्यास शिकविती शिष्य वर्गा बहुतांसी. नगर लोक विस्मय करीती अभिनव झाले ऐसे म्हणती. बाळ पहा हो वर्ष साती वेदचारी सांगतसे. विद्वाना होणे विद्वान विद्यार्थी तिन्ही वेद पडती. षटशास्त्री जे म्हणविती तेही येती शिकावया. येणे परितया घरी राहिले गुरु प्रतिकरी. माता झाली गरोदरी महानंद करीतसे. नित्य पूजिती पुत्राशी ठेवूनी भाव कुळ दैवत ऐसी. निधान लाधे एखाद्यासी काय सांगो संतोष त्याचा. तव नव मास झाली अंतर्वतनी माता झाली प्रसूती. पुत्र झाले युग्मख्याती अतिसुंदर परियसा. पुत्र झाले उल्हास थोर माता पित्या संतोष फार. आशीर्वचन असे गुरु असत्य केवी होईल. या कारणे गुरुवचन सत्य मानावे विद्वजने. जैसे असेल अंतकरण तैसे होईल परियसा. ऐसा परिवर्ष एक त्रिमासी झाले ते बाळक. खेळवितसे माता एक आले श्री गुरु तया जवळी. जननी एक माझे वचना झाली तुझी मन कामना. दोघे पुत्रा निधना पूर्णायुषी आहेत जाण. आणखी होतील दोघे कुमारक त्यानंतर कन्या एक. असाल नांदत अत्यंत सुख वासना पुरतील तुझी जाना. आता अमृते निरोपावे जाऊ आम्ही स्वभावे. संतोषरूपी तुम्ही व्हावे म्हणून निरोप घेती तये वेळी. संतोषनी माता पिता चरणावरी ठेविती माथा. स्वामी आमुच्या कुळदेवता अशक्य आम्ही बोलावया. न कळे आम्हा स्वरूप ज्ञान तुझे स्वरूप न कळे कवना. माया मोहे वेष्टोन कामना नेनोची महिमान तुझे. माया प्रपंचे वेष्टोनी तुते जरी सूत म्हणोनी. एके समयी निष्ठुर बोलवचनी क्षमा करणे स्वामिया. सहभोजन शयनासनी तुते गांजो भुके जोनी. कडे नो कडे नो घ्यायची उबगोनी क्षमा करी गा देवराया. तारक आमुच्या वंशाशी बापा तू अवतरलासी. प्रदोष पूजा फळासी आली माते स्वामिया.
आता आम्हा काय गाती सांगा स्वामी कृपामूर्ती. जनन मरण यातन याती कडे करावे दातारा. संगरावरी जैसी गंगा तैसा तुवा आलासी चांगा. पावन कैलेसी माझे गंगा उभय कुळे बेचाळीस. आम्हा ठेवीसी कवने परी या धुरंधर संसारी. तुझे दर्शन नोहे तरी केवी वाचो प्राणात्मजा. एकोणी माता पित्या माता पितयाचे वचन बोलती श्री गुरु आपण. जे जे समयी तुमचे मन स्मरण करील आम्हासी. स्मरण करिता तुम्हा जवळी असे न जननी मी तात्काळी. न करावी चिंता वेळोवेळी म्हणून भाक देतसे. अनेक कन्या पुत्र तिनी होतील एक तू भवानी. दैन्य नाही तुमच्या भुवनी सदा श्रीमंत नांदाल. जन्मांतरी परमेश्वरासी पूजा केली तुवा प्रदोषी. याची महिमा आहे ऐसी जन्मोजन्मी स्त्रियायुक्त. इह सौख्य होय एक देहांती जाना परमलोक. पूजा करिता पिनाक पुन्हा जन्म तुम्हा नाही. तुवा आराधिला शंकर आम्हा करविला अवतार. वासना पुरेल तुझा भार आम्हा निरोप दे आता. पुनर्दर्शन तुम्हासी होईल एका वर्ष तीसी. जाऊन बदरी वनासी म्हणून निगती तै वेळी. निरोप घेऊन तै वेळा श्री गुरु निघाले अवळीला. नगर लोक येती सकळा माता पिता बोळविती. म्हणती समस्त नगरा नारी तपासी निघाला ब्रह्मचारी. होईल पुरुष अवतारी मनुष्य देही दिसतसे. एक म्हणती पहा हो नवल तपासी निघाला निघाला असे बाळ. माता पिता सुखे केवळ निरोप देती कौतुके. कैसे याचे अंतकरण जैसा हो का पाषाण. मन करुणी निर्वाण बोळविता ती पुत्रासी. एक म्हणती नव्हे बाळ होईल त्रिमूर्तीचा अवतार केवळ. हनुमान नव्हे हा निष्फळ वेद केवी म्हणतसे. सात वर्षाचे बाळक देखा वेद म्हणतो अखिल शाखा. मनुष्य मात्र नव्हे एका ऐसे म्हणती साधूजन. ऐसे म्हणून साधूजन करिता ती साष्टांगी नमन. नाना परिस्तोत्र वचन करीती झाले अवधारा. नमन करुणी सकळीक आले आपुले गुहांतिक. पुढे जाती जननी जनक पुत्रा सवे बोळवित. निज स्वरूप जननी येसी दाविता झाला परियेसी. श्रीपाद श्री वल्लभ दत्तात्रेयसी देखते झाले जनक जननी. त्रयमूर्तीचा अवतार झाला नरहरी नर. निजरूपे दिसे कर्पूर गौर पाहता न मिले चरणासी. जय जया जद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. आमुचे पुण्य होते थोरू म्हणून देखिले तुमचे चरण. तू तारक विश्वासी आम्हा उद्धारिले विशेषी. पुनर्दर्शन आम्हासी द्यावे म्हणून विनविती. ऐसे म्हणून माता पिता चरणावरी ठेविती माथा. अलंगिती श्री गुरुनाथा स्नेह भावे करुनिया. संतोषनी श्री गुरुमूर्ती आश्वास केला अतिप्रीती. पुनर्दर्शन हो निश्चिती देईन म्हणती तये वेळी. ऐसे तया संभाषोनी निरोप घेतला तक्षणी. परतोनी आली जनक जननी येती संतोषनी मंदिरात. वरदमूर्ती श्री गुरु राणा निघाला जावया बदरीवना. पातला आनंद कानना वाराणसी क्षेत्रासी. अविमुक्त वाराणसी पुरे क्षेत्र पुरे स सचराचरी. विश्वेश्वर अवधारी अनुपम्य असे त्रिभुवनी. राहुनिया तया स्थानी अनुष्ठिती गुरु शिरोमणी. विश्वेश्वराचे दर्शनी पूजा करीती आत्मरामासी. येणे परितया स्थानी क्वचित काळ श्री गुरुमुनी अष्टांग योगे करुणी तप करीती परियेसा. तया काशी नगरात तापसी असते अनेक बहुत. संन्यासी येती अवधूत तप करीती दारुण. तयात श्री गुरु ब्रह्मचारी योगाभ्यास धुरधरी करिता ती तप करिता ती तपस्वी एरी अभिनव करीती मनात. म्हणती पाहतो ब्रह्मचारी तप करीतो नाना परी. कैसे वैराग्य याची उदरी निर्लिप्त असे परियेसा. शरीर स्वस्थ नाही यासी योग्य होय हा संन्यासी. स्नान करीतो त्रिकाळेसी मनकर्णिका तीर्थात. ऐसे स्तोत्र नित्य करीती समस्त संन्यासी येती. वृद्ध होता एक यती कृष्ण सरस्वती नामे. तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी. सदा देखुनी अनयनी स्नेह भावे भावित असे. म्हणे समस्त यतीश्वरासी ते न म्हणा नर ब्रह्मचारीसी. अवतार पुरुष अतितापसी विश्ववद्य दिसतसे. वयसा धाकुटा म्हणून नमन न कराल तुम्ही मुनी. प्रख्यात मूर्ती हा त्रिभुवनी आम्हा वद्य असे देखा. वार्धक्यपणे आम्ही यासी वंदिता दुःख सकळासी. विशेष आम्ही संन्यासी मूर्ख लोक निंदिती. या कारणे आम्ही यासी विनवू परोपकारासी. संन्यास देता समस्तासी भक्ती होईल स्थिर मनी. लोकानुग्रहानिमित्त हा होय गुरु समर्थ. याचे दर्शन मात्रे पुनीत आम्ही परियेसा. या कारणे बाळकासी विनवू आम्ही विनवेसी. आश्रम घ्यावा संन्यासी पूजा करू एक भावे. म्हणून आले तया जवळी विनविता ती मुनी सकाळी. एक तापसी स्तोम मोळी विनंती असे परियेसा. लोकानुग्रहा कारणे तुम्ही आता संन्यास घेणे. आम्ही समस्ता उद्धरणे पूजा घेणे आम्हा करवी. या काल या कलियुगी संन्यास म्हणून निंदा करीती सकळे जैन. स्थापना करणारा कवन न दिसती भूमीवरी. यज्ञदान गवालंब संन्यास फल पैतृकम दैवराज स्तुती स्तोप्ती कलापोच विवर्ज येत. यज्ञदान गवालंबन संन्यास घेता अतिदूषण फल पैतुक भ्रांतागणा करू नये म्हणताती करिताती कलियुगात. निशब्द बोलती जन समस्त. संन्यास मार्ग सिद्धांत वेद समंत विख्यात. पूर्वी ऐसे वर्तमानी निषेध केला सकळही जनी. श्री शंकराचार्य अवतरोनी स्थापना केली पर्येसा. तयावरी तुके दिवस चालत आला मार्ग संन्यास. कली प्रबळ होता नाश पुनरपी निंदा करिताती. आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार करावा कृपा सागर म्हणती सकळ मुनिजन. ऐकोनी त्याची विनंती श्री गुरुमुनी आश्रय घेती. वृद्ध कृष्ण सरस्वती तयापासून परियेसा. ऐसे म्हणता सिद्ध मुनी विनवितसे नामकरणी संदेह होतो माझे मनी कृपानिधी मुनिराया. म्हणती श्री गुरु तोची जगद्गुरु त्या ते झाला अनेक गुरु. त्रयमूर्तीचा अवतारू कवने परी दिसतसे. सिद्ध म्हणे शिष्याशी सांगेन याची स्थिती कैसी. पूर्वी श्री रघुनाथासी झाला वसिष्ठ केवी गुरु. आठवा अवतार श्री कृष्ण देवासी सांदीपनी झाला गुरु कैसी. अवतार होताची मानुषी तया परी रहाटावे. या कारणे श्री गुरुमूर्ती गुरु केला तो कृष्ण सरस्वती. बहुकाळीचा होता यती म्हणून त्यात मानिले. शिष्य म्हणे सिद्धासी स्वामी कथा निरोपिलीसी. वृद्ध कृष्ण सरस्वतीसी गुरु केले म्हणून या समस्त यतीश्वरा रुहून तयासी दिदला बहुमान. कृष्ण सरस्वती तो पूर्वी कोण कोण गुरुचे मूळपीठ विस्तारुनी आम्हासी निरोपावे कृपेसी. त्याने माझे मानसी संतोष होईल स्वामिया. ऐसे शिष्य विनविता तव सांगे विस्तारता. मूळपीठ आद्यता गुरु सतती परियसा. आदिपीठ शंकर गुरु तदनंतर विष्णू गुरु त्या त्यानंतर चतुर्वस गुरु हे मूळपीठ अवधारी. तदनंतर वसिष्ठ गुरु तेथोनी शक्ती परशारू पराशरू त्याचा शिष्य व्यास थोरू जो का अवतार विष्णूचा. तयापासून शुक गुरुजान गौडपादाचार्य सगुण आचार्य गोविंद तयाहून पुढे आचार्य तो शंकर झाला. तदनंतर विश्वरूपाचार्य पुढे ज्ञानबोधिगिरीय त्याचा शिष्य सिंह सिंहगिरीय ईश्वरतीर्थ पुढे झाले. तदनंतर नृसिंह सर तीर्थ नृसिंह तीर्थ नृसिंह तीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ शिवतीर्थ भारती तीर्थ गुरुसंतती अवधारी. मंग तयापासून विद्या विद्यारण्य श्रीपाद मुनी विद्यातीर्थ म्हणून पुढे झाला परियसा. त्याचा शिष्य मळियानंद देवतीर्थ सरस्वती वृंद तेथून सरस्वती याद वेद्र गुरुपीठ येणे परी याद याद वेद्र मुनीचा शिष्य तोची कृष्ण सरस्वती विशेष बहुकाळीचा संन्यासी म्हणून विशेष मानिती. येणे परी श्री गुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ श्री नृसिंह सरस्वती. समस्त वेदाचा अर्थ सांगता झाला श्री गुरुनाथ म्हणून वंदिती समस्त. तया काशी नगरात ख्याती केली अति गहनी. तया वाराणसी भुवनी येती समस्त येऊन सेवा करीती श्री गुरूंची. मंग निघाले तेथोनी बहुत शिष्य समवेत मुनी. उत्तर तीर्थ बदरीवनी अनंत तीर्थ पाहवया. सव्य घालून मेरुसी तीर्थ नवखंड स्थितीजी स्थितीसी सांगता विस्तार बहुवसी. एक शिष्य नामकरणी नमस्त तीर्थ अवलोकित सर्व सवे शिष्य येती सहित भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगा सागरासी. सिद्ध म्हणे नामांकिता समस्त चरित्र सांगता विस्तार होईल बहुकथा म्हणून तावन मात्र सांगतो परियसा. समस्त महिमा सांगवयासी शक्ती कैचे आम्हासी अनंत महिमा त्रिमूर्तीसी गुरुचरित्र परियसा. गंगासागर पासव ताटा तटाक यात्रा करीत देव प्रयागस्थानी गुरुराव येथे झाले परियसा. तया स्थानी असता गुरु आला एक द्विजवरू. माधव नामे असे विप्रू श्री गुरुसी भेटला. ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला प्रीतीसी. चतुर्थाश्रम तयासी देते झाले परियसा. नाम माधव सरस्वती तया शिष्या ते ठेविती. तयावरी अतिप्रीती शिष्यामध्ये परियसा. सिद्ध म्हणे नामकरणी शिष्य झाले येणे गुणी. अखिल यती नामकरणी सांगेन एका एक चित्ते. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचत्र Gurucharitra कामधेनू. एकता होय महाज्ञानू लाधे चारे पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरुचतुर्थ श्रमग्रहण गुरुपरंपरा कथन नाम द्वादशाध्याय. श्री गुरुदत्त श्री गुरु दत्तात्रय प्रणमस्तु. जय गुरुदेव दत्त. आपण आताच श्री गुरुचरित्र अध्याय बारा ओवीसहित श्रद्धेने आणि एकाग्रतेने ऐकला. या अध्यायातून आपल्याला गुरुच्या दिव्य उपदेशाचे, त्यांच्या करुणेचे आणि भक्ती श्रद्धेच्या सामर्थ्यांचे सु सुंदर दर्शन झाले. आजच्या या पारायणातून मनाला शांती लाभो, नकारात्मकता दूर हो, श्रद्धा अधिक दृढ हो, जीवनातील अडथळे हलके होत, अडथळ्यांना सामोरे जाण्याची ताकद देवो आणि श्री DattaGuru ंची कृपा सदैव आपल्यावर राहो, हीच गुरुपादुकाचरणी नम्र प्रार्थना करूयात. जर हे पवित्र वाचन तुमच्या मनाला स्पर्श करून गेले असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच नवीन भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनल नवीन आहे, प्लीज सपोर्ट करा. अधिकाधिक भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. पुढील अध्यायात पुन्हा भेटूया. ओम श्री गुरुदेव दत्त. जय श्री नरसिंह सरस्वती. जय गुरुदेव दत्त. धन्यवाद. काय चुकलं असेल तर क्षमा असावी.